भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून, कारण विनम्र अभिवादन मी करणारच नाही, ज्याची शिकवण उत्तम आहे आणि ज्याच्या शिकवणीत आपण जगतोय ती कर्तृत्ववान माणसं जातच नाही कधी, असं माझं मानणं आहे. म्हणून यांना स्मरून आज आपण प्रोग्राम ठेवला आहे स्मार्ट सुनबाई. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर, जिजाऊ संघटना संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सौ मोनिकाताई मोहन पानवे तथा शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज भिवंडी शहरात पद्मानगर येथे आज आपण स्मार्ट सुनबाई, एक महिलांना विरंगुळा, कारण ताई आपली चोवीस तास काम करत असते, राबत असते संसारात, तर त्यांना कुठेतरी हसवण्यासाठी, थोडासा विरंगुळा देण्यासाठी, थोडासा रिलॅक्स देण्यासाठी जिजाऊ संस्थेने आज स्मार्ट सुनबाई खेळ खेळण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. बाबासाहेबांच्या निमित्ताने आज आपणा सर्वांची भेट झाली, आम्हाला आनंद झाला, आपणा सर्वांची ओळख झाली. आणि भिवंडी शहर खूप चांगले आहे. हा, मला सात महिने झाले इथे जॉईन होऊन. साहेबांनी सांगितलं भिवंडीत काम करायचं आहे, भिवंडीत काम भरपूर आहे, प्रत्येक कुटुंबाला आपल्याला सुखसुविधा पुरवायच्या आहेत आणि त्यासाठी आम्ही इथे आलो. सात महिने झाले भिवंडी मला अनोळखी होती, पण एवढा रिस्पेक्ट आणि एवढं प्रेम भिवंडीने दिलं, मान सन्मान दिला की मी त्याची आभारी आहे. प्रथम भिवंडी जो माणूस माहिती होत नाही की समोरच्याचा स्वभाव कसा आहे तोपर्यंत आपण जाणू शकत नाही, पण आज भिवंडीमध्ये एवढा मान सन्मान आणि एवढं प्रेम मिळतं, एवढी माया मिळते की खरंच मी भारावून गेले की अशी माणसं कुठेच नाही आहेत. जिजाऊ संस्थेबद्दल थोडक्यात सांगेल, प्रत्येकाला जिजाऊ संस्था माहिती आहे, पण नेमकी जिजाऊ संस्था काय करते हे माहिती नाही. म्हणून प्रत्येक घराघरात जाऊन आम्ही सर्वे करतोय, का तर आपली ताई कशी आहे, ताईच्या कुटुंबातलं, ताईचं कुटुंब कसं आहे, कोणी पेशंट आहे का, कोणी पेन्शनचं आहे का, ताईच्या घरामध्ये कुठला विद्यार्थी कुठल्या शाळेत शिकतो आहे, ही सगळी माहिती आम्हाला मिळते आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो का हे प्लॅनिंग आमचं होतं. जिजाऊ संस्थेच्या दहा दहा सी बी एस ई शाळा आहेत जे गरिबांसाठी दिलेल्या आहेत, गरिबांच्या मुलांनाही शिक्षणाचा शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, यासाठी दहा दहा सी बी एस ई शाळा दिल्या. शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरण यावर मोफत काम सुरू केलं. महाराष्ट्रभर हे मोफत काम सुरू आहे. कोकणातल्या पाच जिल्ह्यात हे काम मोफत सुरू आहे. महिला सक्षमीकरण म्हणाल तर आरी work, beauty parlour, cake making सगळे कोर्सेस प्रत्येक नगरात आणि नगरातून महाराष्ट्रभर सुरू आहेत. मी भिवंडीसाठी आहे म्हणून मी आपल्याला सांगते, प्रत्येक महिलेने याचा आस्वाद घेतला पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे, गृह उद्योग केला पाहिजे, स्वतः कमावलं पाहिजे, कारण भिवंडीसारख्या शहरात महागाई एवढी आहे.
तर तिथे आपला भाऊ कमावतोय पण त्याला परिवारासाठी पुरे नाही पडत आहे, म्हणून थोडं आपल्या भावाला हातभार, थोडं स्वतःसाठी जगण्यासाठी आपण तिला प्रशिक्षण देतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याचं, तर तीन तीन कॅशलेस हॉस्पिटल साहेबांनी दिलेले आहेत, एक रत्नागिरीला, एक झडपोलीला आणि आपल्यासाठी Shri Bhagwan Mahadev Sambare crystal care hospital Asangaon शहापूरला, शहापूरच्या बोर्डावर आहे, तर तिथे आपण जाऊ शकतो. तिथे मोफत उपचार केले जातात. हर्नियापासून, पथरीपासून, कॅन्सरपासून सगळे ऑपरेशन मोफत केले जातात. फक्त तुम्हाला माहिती नाही, म्हणून कनेक्शन जोडण्यासाठी, कनेक्टिव्हिटी येण्यासाठी आम्ही सर्वे करत असतो. तुम्ही कनेक्टमध्ये राहा, माझा फोन नंबर घ्या, तुम्ही एनी टाईम कधीही मला फोन करा, कुठला प्रॉब्लेम असेल. आम्ही जिजाऊ संस्थेने जे जे उपक्रम राबवायचे ठरवलेलं आहे ते आपल्यापर्यंत आणून ठेवू, आपल्याला सहकार्य करू. हे जिजाऊचं प्रॉमिस आहे. मुलांचं म्हणाल तर U P S C, M P S C academy आहेत, जी डबल ई नीट सारख्या स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाते. ते एवढं सगळं असताना फक्त कनेक्टिव्हिटी असणं फार गरजेचं आहे आपल्यासाठी. मी फार वेळ घेणार नाही. आपल्या आपल्याकडे खेळ खेळवण्यासाठी सन्माननीय श्री मोनीशजी पाटील सर आलेले आहेत. पुढील कार्यभाग त्यांनी सांभाळ, तत्पूर्वी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण ते आपल्याला खेळ खेळवणार आहेत. धन्यवाद.